काशी हे शिवक्षेत्र आहे, तर या करवीर क्षेत्राला मातृक्षेत्र मानले जाते. काशी येथे भगवान महाविष्णू हे शिवस्वरूपात आहे, तर करवीर क्षेत्री ते देवी महालक्ष्मीच्या स्वरूपात आहे असे मानले जाते. या कोल्हापूर नगरीविषयी आणखीही एक कथा सांगितली जाते, ती अशी की या प्रदेशावर कोल्हा नावाचा एक दैत्य राज्य करीत होता. तो अतिशय क्रूर होता, प्रजेचा छळ करीत असे. त्यामुळे प्रजा त्रस्त झाली होती. देवी महालक्ष्मी आणि तिची मैत्रीण त्र्यंबोली या दोघींनी या दैत्याचा नाश करण्याचे ठरवले. दोघींनी कोल्हासुराशी युद्ध करून त्याला ठार मारले, परंतु साक्षात देवी महालक्ष्मीच्या हातून मरण आल्याने तो पुण्यवान ठरला. त्याला चिरंजीवित्व प्राप्त करून देण्यासाठी या नगरीचे नाव कोल्हापूर असे पडले असे मानतात. याशिवाय आठव्या शतकामध्ये श्रवणबेळगोळ येथे जी कागदपत्रे सापडली त्यात कोल्हापूर नगरीचा प्रथम सॉरी प्रथम उल्लेख सापडतो. अनेक पौराणिक कथांमध्ये कोल्हापूर आणि करवीर अशी दोन नावे प्राप्त असल्याची माहिती मिळते. त्यामागे ही एक कथा आहे. कोल्हा आणि त्याचा पुत्र करवीर हे दोन बलाढ्य राक्षस होते. ते अत्यंत क्रूर होते. प्रजेला खूप त्रास देत असत. त्यांच्या त्रासाला कंटाळून अखेर प्रजाजनांनी देवी महालक्ष्मीची प्रार्थना केली. तिला साकडे घातले. त्यांचे संरक्षण करण्यासाठी देवी महालक्ष्मी धावून आली. मग हे दोन राक्षस आणि देवींमध्ये घनघोर युद्ध झाले. अखेरीस देवी महालक्ष्मीचा विजय झाला. दोन्ही राक्षस ठार झाले. देवीने आपल्या भक्तांचे रक्षण केले. दुसरी अशी माहिती सांगितली जाते की या परिसरात पूर्वी कुंभारांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात होते. कुंभारांना कोल्हार असे म्हणतात. त्यांच्यावरूनच कोल्हापूर हे नामकरण झाले असावे. आजच्या कोल्हापूरच्या परिसरात पूर्वी कोल्ह्यांचा खूप सुळसुळाट होता, म्हणूनही कोल्हापूर हे नाव पडले असावे. तर असा आहे कोल्हापूर या नावामागचा इतिहास.